नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान उल्हासनगरमध्ये भाजपच्या एका आमदाराने पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. अशातच पोलिसांसमोर गोळीबार होत असेल तर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी खासदार सुप्रीया सुळे यांनी केली आहे. उल्हासनगरमध्ये घडलेल्या घटनेविषयी बोलताना सुप्रीया सुळे म्हणाले की महाराष्ट्रात गुंडराज आहे, गँगवॉर रस्त्यावर आले आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे यांनी राजीनामा दिला पाहिजे. पोलिसांसमोर गोळीबार होत असेल तर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. छत्रपती शाहू फुलेंच्या महाराष्ट्रात गँगवॉर होत असेल तर ते दुर्दैवी आहे. हा प्रश्न मी संसदेत मांडणार आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांची वेळ मागणार आहे. ही भाजपच्या सत्तेची आणि पैशाची मस्त आहे. ही भाजपच्या सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र भरडला जातोय. वर्दीचा मान ठेवणारे आपण लोक आहोत. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही माहेर म्हणून जातो की पोलीस आम्हाला हक्क मिळवून देतील. दिवसाढवळ्या भांडणे होतात. आमदारांची हिंमत कशी होते हे करण्याची? त्यांच्या पक्षाची व्यक्ती आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागेल अशी मागणी सुप्रीया सुळे यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना सुप्रीया सुळे म्हणाल्या, भाजपचा आमदार आहे म्हणून काहीही करेल का? मायबाप जनतेने कोणावर विश्वास ठेवावा याची चौकशी झाली पाहिजे. पोलिसांसमोर हे होत असेल तर हे गुंडराज आहे. एवढी यांना सत्तेची मस्ती, गुंडराज नाही तर काय? महाराष्ट्राची बदनामी गँगवॉर सरकारने केली आहे, असा सवाल सुप्रीया सुळे यांनी फडणवीसांना विचारला आहे. दरम्यान नुकतंच उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे. सध्या जखमी महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, तर मोदी सरकारवर जोरदार टीका करण्यात येत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.